हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती. त्याचप्रमाणे आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता बघता बघता दिवाळी जवळ आली, सगळ्यांची शॉपिंग झाली असेल मला वाटतं, आणि आता गावाला जाणाऱ्यांची पॅकिंग पण चालू असेल, फराळ बनवायचं पण चालू असेल. माझं पण तसंच आहे, शॉपिंग ऑलमोस्ट झालेली, मुलांचे कपडे आणायची बाकी आहेत, पण आता एक्झाम संपली, आज शेवटचा दिवस आहे, मग उद्यापासून बघूया. फराळाला सुद्धा सुरुवात करायची आणि गावाकडे पण जायचे दिवाळी झाल्यावर, त्याच्यामुळे पॅकिंगला सुद्धा सुरुवात करायची. तर आता शॉपिंग जे ऑनलाईन केली होते ते सगळे पार्सल आलेले आहेत आणि म्हणून मग ते मला तुम्हाला दाखवायचे की मी काय घेतलं, कसं आहे, काय आहे. मग कसं होतं, जर आपल्याला घ्यायचं म्हटलं काही वस्तू तर कोणाचा तरी रिव्ह्यू बघून घ्यायला सोपं पडतं, जे की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. दोन गोष्टी मी ते आणि हे मी एकाच दिवशी ऑर्डर केलं होतं, पण ते अगोदर आलं म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर केलं आणि हे नंतर आलं तर हे शेअर करायचं राहून गेलं. म्हणून मग मी विचार केला का चला आज मी दाखवून देते. आणि या आज जे मागवलेल्या दोन गोष्टी आहेत ना, म्हणजे एकच येते पण दोन आहेत, दोन पीस आहेत म्हणून, म्हणजे एक सोबत दोन पीसच येतात, ते एक पीस नाही येत. ते खूप छान, खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूपच सुंदर आहे, म्हणून म्हटलं चला ते पण दाखवूया सगळ्यांना. म्हणजे कसं होतं ना, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर Meeshoवरून तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि पहिल्यांदा Meeshoवरून एवढी छान क्वालिटी आणि एवढं मस्त मस्त अशा वस्तू मला भेटलेल्या डेकोरेशनसाठी. तर या वस्तू घेण्यामागचं कारण माझं फक्त दिवाळी नाही, आपल्याकडे महालक्ष्मी असतात, कोणाकडे महालक्ष्मी नसतात, त्यांच्याकडे गणपती असतात. अशा वस्तू जर घेतल्या ना तर गौरी गणपतीमध्ये सुद्धा डेकोरेशनला काम येतात, म्हणजे की दरवर्षी परत परत वेगळं काही डोकं लावायची गरज पडत नाही. त्याच्यामुळं मी ह्या वस्तू घेतलेल्या, जेणेकरून आपल्याला पुन्हा पुन्हा काही राहिलं घरात, कुठला सणसूद राहिला किंवा कशाची पूजा राहिली तर त्या वस्तू काम येतील, म्हणून या हिशोबाने मी ह्या वस्तू सगळ्या घेतलेल्या आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये ते एलिफंटवाले दिवे आणि ते कमळवालं तबक मी दाखवलं होतं, त्याचबरोबर हे पण मी घेतलेले, तर हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही मला तुम्हाला कसं वाटलं, आवडले की नाही ते नक्की सांगा. तुम्हाला घ्यायचं असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही घेऊ शकता. आणि कोणाचं बघितल्यानंतर अजून जास्त आयडिया येते, कारण ऑनलाईनवरती विश्वास ठेवणं खूप अवघड झालेले. वस्तू दाखवतात एक, येते दुसरीच, क्वालिटी कशी आहे, मजबूत आहे की नाही, या गोष्टी सगळ्या म्हणजे विश्वास ठेवणं खूप अवघड राहतं. म्हणून मी सुद्धा कोणाचा तरी रिव्ह्यू बघूनच घेतलेला आहे. तर मग मी माझं बघून सुद्धा कोणाला फायदा होईल काय, किंवा तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. प्रोडक्ट कसं आहे काय आहे ते सांगावं म्हटलं. तर मी हे ओपन करून कालच बघितलं होतं, कारण कुठली गोष्ट आपण शॉपिंग करतो ऑनलाईन आणि आल्यानंतर आपल्याला म्हणजे कधी काढून बघून कधी नाही असं होतं, म्हणून मी ते कालच काढून बघितलं होतं. तर खूप भारी आहे हे पण, क्वालिटी मस्त आहे, एकदम मजबूत आहे पैशाच्या मानाने. 400 रुपयात ते दोन प्रोडक्ट आणि हे एक, असं तीन, म्हणजे हे दोन चार, म्हणजे फक्त 450 रुपयात या सगळ्या टोटल वस्तू आलेल्या होत्या. लगभग 200च्या आसपासच या वस्तूची किंमत आहे, दोन पीसची किंमत 200च्या आसपासच आहे. तर वस्तू खूप भारी आहे, खतरनाक आहे एकदम. ते दाखवते. तर हे असं आहे, हा लॅम्प सारखे आहे, डेकोरेशनसाठी आहे, मस्त मजबूत आहे. आणि एक गोष्ट माझ्या नंतर लक्षात आली की हे तांब्याचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढा स्वस्तात पडले. याच्यावरती पॉलिश आहे, पण पॉलिश चांगली क्वालिटीची पॉलिश आहे, एकदम जाडजूड पॉलिश आहे. मी एकदम बारकाईने बघितलं तर हे दिसायला पितळेसारखं दिसतंय, पण पितळेचं नाही आहे हे, पितळासारखी पॉलिश आहे ही. आणि पॉलिश चांगली आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची पॉलिश आहे, जाडजूड, निघणारी अशी अजिबात नाही आहे. धुवूनसुद्धा वस्तू आरामात वापरू शकतो, त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे तसं. याच्यामध्ये पाणी टाकून कमळाच्या गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या टाकून दिवा ठेवू शकतो आपण, किंवा रेडीमेड जे कमळाचं फूल येतं, देवपूजेचं सामान जिथे भेटतं ना तिथं कमळाची फुलं भेटतात, पाणी टाकून कमळाचं फूलसुद्धा ठेवू शकतो. त्याच्यावरती पाकळ्या टाकल्या तर त्यातमध्ये दिवासुद्धा लावू शकतो. आणि वरती दिवा लावायला इथं जागा दिलेली, याच्यावर पण दिवा लावू शकतो, खाली पण लावू शकतो. पण मला असं वाटते खाली जर दिवा लावला ना तर हे वरचं काळं होऊन जाईल आणि या गोष्टी धुवायला रिस्क कशाला घ्यायची ना उगाच असं. तर म्हणून मग इथं खाली पाकळ्या टाकायच्या फुलांच्या आणि दिवा वरतीच ठेवायचा, म्हणजे ते काळं होणार नाही. आणि मस्त आहे असं दिसायला, खूप छान आहे, खूप सुंदर आहे. हे सुद्धा ताट एकदम मजबूत आहे आणि हे सुद्धा असं दाबलं तरी वाकत नाही बिकत नाही, असं बिलकुल वाकणार नाही, तुटणार नाही असे. हे थोडंसं हलते असं जास्त हलवलं तर, पण काही तेवढं नाही आहे. त्या मानाने वस्तू पैशाच्या हिशोबाने खूप छान आहे, एकदम बेस्ट आहे. तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला घ्यायचे. अजून पण शॉपिंग केलेली नसली तर 2-4 दिवसात Meeshoचे प्रोडक्ट येऊन जातात. दिवाळीला अजून वेळ आहे धनतेरसला, तर तुम्ही बिनधास्त घेऊ शकता, अजूनसुद्धा बुकिंग करू शकता. तर सेम असंच हे दुसरं पण आहे, म्हणजे हे एक नाही आहेत, हे दोनच येतात एक सोबत आणि दोन खूप सुंदर दिसतात. ते मागच्या वेळी घेतलेलं कमळाचं जे तबक होतं ते तबकमध्ये ठेवून दोन्ही बाजूला हे ठेवू शकते. त्याच्या बाजूने ते 5 एलिफंट होते ते ठेवू शकते. म्हणजे डेकोरेशनचं टेन्शनच नाही, बघायचं कामच नाही. छान होऊन जाईल, काही तेवढी जास्त मेहनत घ्यायचं पण काम नाही आहे. आणि मेन म्हणजे मला माझ्या घरी गौरी असतात, तर गौरींच्या वेळी पण मला हे छान काम येईल. दोन्ही बाजूला दोन ठेवले तर मस्त दिसतील सुद्धा आणि डेकोरेशनचं एक तेवढंच कमी होऊन जाईल. आणि लॉंग टाईमपर्यंत चालणारी वस्तू आहे, खराब होणारी नाही आहे अजिबात. म्हणून यातमध्ये पैसे इन्व्हेस्ट नक्कीच करू शकतो, मला तरी असं वाटते. आणि 200 रुपये म्हणजे फार काही जास्त नाही आहे. 200 रुपये तर आपण चालत चालत असंच काही पण घेऊन टाकतो. तर या दोन वस्तू घेतल्या तर नक्की फायदाच होणार आहे. खूप सुंदर आहेत, दिसायला छान आहेत, टिकणारे आहेत आणि मस्त आहेत. मला तर आवडल्या. तुम्हाला आवडल्या का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. काय वाटलं तुम्हाला, तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल, किंवा अजून दुसऱ्या कुठल्या ॲपवरती, शॉपिंग ॲपवरती वेगळं काही अजून भेटत असेल तर ते सुद्धा कमेंट करून मला सांगा तुम्ही, म्हणजे मला पण माहिती पडेल. पण मला असं वाटतं की बाकी ॲमेझॉन वगैरेपेक्षा Meeshoवरती जरा जास्त स्वस्त भेटतं आणि पहिल्यांदा मला Meeshoवरून एवढ्या क्वालिटीच्या वस्तू भेटलेल्या आहेत. कपडे बिपडेमध्ये मी Meeshoला पैसे खर्च करत नाही, पण या वस्तूंना मी म्हणजे पहिल्यांदा रिस्क घेतली आहे. तुम्हाला मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मी डेकोरेशनचं काहीच सामान मी आजपर्यंत घेतलेलं नाही आहे घरात, पण मी पहिल्यांदा असं डेकोरेशनचं सामान मी ऑनलाईन घेतलेले. घेऊ शकता. 400 रुपयात माझी दिवाळी मस्त होणार आहे. एकदम 450च्या आतमध्येच मी पे केले होते. एकदम छान डेकोरेट होणार आहे घर, सगळ्यांना आवडणारे सुद्धा, फोटो व्हिडिओ सुद्धा मस्त येणार आहेत. तर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर नक्कीच घेऊ शकता, मस्त आहे. आणि घरात सुद्धा कुठली पूजा असेल तर हे आपण असं दोन बाजूला ठेवू शकतो. खूप छान दिसतं, सुंदर दिसतं एकदम. म्हणजे ही वस्तू तर खूप वेळा यूज होणार आहे, टेन्शन घ्यायचं कामच नाही. काहीही असो आपल्या घरात कार्यक्रम काही असो, आपण घर तर डेकोरेट थोडंफार तरी करतोच, हॉलमध्ये वगैरे, टिपवायवरती वगैरे, किंवा <coughs> TV cabinet असेल तर त्याच्यावरती सुद्धा दोन बाजूला दोन वस्तू तुम्ही ठेवू शकता. कोणी पाहुणे येणार असतात किंवा दिवाळीमध्ये येणारे जाणारे लोक असतात, घरात काही कार्यक्रम असतो तेव्हा असतं, तर तेव्हा सुद्धा हे युजफुल आहे. TV कॅबिनेटवरती सुद्धा हे ठेवू शकता. त्याने सुद्धा छान म्हणजे खूप भारी आहे. मध्ये जर ते कमळाच्या फुलवालं तबक जे आहे, मी लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, ते ठेवलं, त्याच्या बाजूने हे दोन ठेवले तर एकदम जबरदस्त खतरनाक लुक येणार आहे. एकदम असं म्हणजे ही वस्तू ना अशी लोकल वाटत नाही, एकदम रिच लुक देते बघितल्यानंतर, त्याच्यामुळे हे भारी आहे. आणि एवढ्या स्वस्तात आहे म्हणजे खूपच भारी गोष्ट आहे. तर तुम्ही नक्की घेऊ शकता, नक्की घ्या. आणि तुमची काय काय शॉपिंग झाली की नाही ते पण सांगा. माझी शॉपिंग आता इथं स्टॉप झाली, माझी पर्सनली कपडे साडी वगैरे झालेले, हे डेकोरेशनचं थोडंफार सामान झालेले. रांगोळी गेल्या वर्षीची खूप सारी पडलेली आहे, फक्त मला धनतेरससाठी नवीन 13 दिवे आणायचे बाकी आहेत आणि पूजेचं थोडंफार सामान आणायचं बाकी आहे, अगरबत्ती वगैरे, जे की दिवाळी जर अजून चांगली सुगंधित आणली धूप वगैरे तर थोडंसं अजून छान वाटतं, ते आणायचं बाकी आहे. नारळ वगैरे बाकी लक्ष्मीपूजनचं थोडंफार सामान आणायचं बाकी आहे. बाकी सगळ्या गोष्टी माझ्या पण झालेल्या आहे. आणि चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढं शेअर करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, युजफुल हेल्पफुल वाटल्यास शेअर करायला विसरू नका, त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.